तुम्ही दोघं आज राज्य सरकार, केंद्र सरकार, मार्च मध्ये महापालिकेतले अधिकारी बदलून गेले. दोन अतिरिक्त आयुक्त मिळत नाही पुणे महानगरपालिकेला, ए ग्रेड दर्जाची अतिरिक्त.
दादांनी आज सांगितलंय, आज दादांनी सांगितलंय.
इतकी वाईट अवस्था आहे का आपली?
नाही नाही आपण
सात वॉर्ड ऑफिसर नाहीयेत,
उपायुक्त नाहीयेत.
आपण आपण हे हेही मान्य केलं पाहिजे की सहा महिन्यामध्ये दोन मोठ्या निवडणुका, लोकसभा विधानसभा, त्याच्या दोन दोन महिन्याच्या आचारसंहिता, आचारसंहितेच्या काळामध्ये निवडणुकांच्या काळामध्ये बदल्यांचे नियम वेगळे असतात की ज्या जो एकाच ठिकाणी तीन वर्ष आहे एका जिल्ह्यामध्ये त्याला तातडीने बदलावं लागतं.
उपायुक्त नाहीयेत.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बदल्या झालेल्या आहेत, त्या बदल्या सेटल होत नाही तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका आल्या. आता हळूहळू राज्य म्हणून अशा अशा गोष्टींचं मॉनिटरिंग नीट सुरू होईल. आता गेल्या दोन तीन दिवसात आपण पाहतात किती मोठ्या प्रमाणावर प्रमोशन्स पण झाली राज्य म्हणून, किती मोठ्या प्रमाणावर वेगळ्या रिकाम्या जागांना माणसं मिळाली. काल जवळजवळ वीस बावीस प्रमोशन झाली आणि त्या प्रमोशन्समधून झालेल्या अपॉइंटमेंट ज्या गेल्या दोन तीन दिवसातल्या काढल्या ते दोनशेच्या वर आहे. मी आता प्रॉमिस केलं आहे की हे जे दोन ॲडिशनल कमिशनरचा विषय आहे तो मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलतो. तुम्ही आता मोकळं केलात की मग मी यांना पाच मिनिटं ह्याच विषयासाठी बसणार आहोत. आपल्याला मुख्यमंत्र्यांकडे जाण्यासाठीचा एक अजेंडा तयार करायला लागेल. त्या अजेंड्यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही माणसं नाही दिली तर का
म्हणजे बदल्यांमध्ये पुण्याला प्राधान्यच नाही असं एकंदरीत चित्र
तुम्ही सांगितलेल्या
नाही नाही दादा
निर्माण झालं.
कालावधीत आहे ना दादा, अठ्ठेचाळीस I S अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या.
दादा कदाचित
तुम्ही हा जो कालावधी सांगितला दोन्ही आचारसंहितांनी, या सगळ्या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस I S अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या.
काही काहींच्या दोन दोन वेळा झाल्या.
फक्त पुणे महापालिकेला दोन ऍडिशनल कमिशनर मिळाले नाही. तुम्ही आणि मुरली यांना दोघं असताना सुद्धा.
हो,
आत्ता आत्ता झाल्या त्या, करू ना,
नाही नाही
नाही नाही, दोन दोन वेळा एक
आता झाल्या त्या, आता होत आहेत त्या,
हो अण्णा,
एक वर्ष झालं.
करू ना आपण आता.
आचारसंहितेच्या काळामध्ये
आता
दोन महिने आहेत.
हो
आचारसंहिते
आचारसंहिता संपली.
अण्णा अण्णा अडचण काय दिसली आमच्यासारख्यांना?
आचारसंहितेच्या
हो बरोबर आहे,
नाही नाही आमच्यासारख्या.
आचारसंहितेच्या काळामध्ये होणाऱ्या बदल्या ह्या निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे होतात किंवा अजून सुद्धा तर सक्तीप्रमाणे होतात. म्हणजे आपण पाहिलं ना की काही बदल्या झाल्या नाहीत तर त्या निवडणूक आयोगाने करायला लावल्या.
दोन प्रकार.
आता हे बघा, विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागल्या, सरकार आलं, मंत्रिमंडळ, या सगळ्यातून हळूहळू सगळं रुटीन लागत आहे. त्याच्यामध्ये हा एक विषय जो आहे, आपल्याला महानगरपालिकेतले काही अधिकारी आणखी हवे आहेत. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही बोलणार आहोत की माणसं दिली नाहीत तर सगळ्यात जास्त प्रोजेक्ट सध्या नेक्स्ट टू मुंबई हे पुण्यात चालले आणि हे प्रोजेक्ट इतके मोठमोठ्या साईजचे आहेत, त्याच्यामध्ये त्या लेवलची माणसं आली नाहीत तर हे मॉनिटरिंग होणार नाही. प्रोजेक्ट रेंगाळले की कॉस्ट वाढणार, कॉस्ट वाढले की ती कॉस्ट देता येत नाही म्हणून बंद पडणार.
येस.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.